नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मागच्या भागात आपण बघितलं होतं की तळ्यातली मासेमारी कशी करतात. तळ्यात भरपूर मासे पकडले होते. आता तिथूनच आम्ही एक मासा घेतला आणि त्या माशाची एक रेसिपी आपण घरी जाऊन बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आम्ही असा मासा आणलाय तळ्यातून, आता कापतोय. तर हा मासा कसा साफ करायचा आपण बघूया आता. तर दुसऱ्या बाजूची खवलं साफ करायची, शेपटी काढून घ्यायची हळू.
कातीला धार नसल्यामुळे आम्हाला काही मासा कापता आला नाही, त्यामुळे आम्ही मच्छी मार्केटमध्ये जाऊनच हा मासा कापून आणला.
मगाशी आपण जो मासा घेतला होता रूपचंद मासा, तो आपण कापून घेतलाय आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर याची आपण फ्राय करायची आणि याचं आपण कालवण करूया.
तर सर्वात आधी आपण कालवणाची रेसिपी बघूया.
आता कालवणाला सुरुवात करूया. हा तळ्यातला पापलेट आहे. हा, आता याला आपण हळद घातली. हा आमचा अगरी मसाला घरगुती, जसा लागेल तसा घ्यायचा. कोणाला तिखट लागतं, कोणाला, आम्हाला जरा थोडा तिखट लागतं. धणा पावडर, हा मीठ टाकलं. हा चिंचेचा कोळ टाकूया आपण. आपल्याला जसा आंबट लागेल तसा चिंचेचा कोळ टाकायचा. आम्हाला थोडा आंबट लागतो. फोडणी देऊया आपण आता. लसूण, आलं आणि कोथिंबीर, मिरची सगळं एकत्र ठेचलंय. आणि लसूण जरा ब्राऊन करूया थोडा. मसाला कमी पडलाय म्हणून मी मसाला टाकतो. आम्हाला जरा मसाला जास्त लागतो. जरा चांगलं परतून घ्यायची. मग तेल त्याला मच्छीला लागतं, तेल, मीठ, मसाला. पण आता त्याला रस्सा टाकूया. जर आपल्याला लागेल तसा रस्सा करून घ्यायचा. थोडासा आपण वाफेवर ठेवूया. आपण आता वाटण टाकूया.
वाफ्यावर ठेवला आपण. कालवण आपला होतोय. एकीकडे फ्रायची तयारी करूया आपण. आता याच्यात हळद, मीठ, मसाला टाकूया. पहिला आता मीठ टाकते मी, जसं लागेल तसं. आता मीठ लावला, हळद लावली. आता आपण चिंचेचा कोळ टाकूया, पावडर, मसाला टाकूया. आता आम्हाला थोडा मसाला जास्त लागतो. सगळं चोळून घ्यायचं, मग त्याला जिरतं ते. आम्हाला थोडा मसाला जास्तच लागतो, थोडा अजून घेते. आता हे असंच ठेवूया, ते जरा जिरेल ना त्याच्यामध्ये, आणि मग फ्राय करायला घेऊ. मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया आपलं किती कालवण झाले. हा, छान उकळले मस्त. आपण याच्यात काय करूया, कोथिंबीर टाकूया. गॅस बंद करूया. छान झाला कालवण मस्त. आता आपण फ्राय करायला घेऊया. तेल चांगला तापला तापलेला आहे. आपण आता लसूण टाकूया, हिंग टाकूया, फ्राय टाकायला घेते.
लगेच पलटी मारूया, नाहीतर मग चिकटतात ना. हा, वाफेवर ठेवूया आता आपण झाकण. आता आपण झाकण काढूया. हम्म, पालटून घेऊया एक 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 एक. हा, सगळ्या पालटून घेतल्या आता. आता हे मंद याच्यावर शिजवत ठेवायचे.
आता ही फ्राय स्लो गॅसवर अशीच ठेवायची आहे. आपल्याला कडक करायची आहे. कडक फ्राय चांगली लागते म्हणून आपण कडक करून घेऊया. पाच मिनिटं झाली आहेत, आपण गॅस बंद केलाय. आपली फ्राय रेडी आहे.